राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पीक विमा भरपाईसाठी कंपन्यांना तातडीने निर्देश देऊ, कृषी मंत्र्यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांच्या पीक विमा भरपाईसाठी कंपन्यांना निर्देश देण्यामध्ये येणार असल्याची कृषी मंत्र्यांची माहिती. तातडीने एकरी वीस हजार रुपयांची मदत द्या, अन्यथा दोन लाख शेतकऱ्यांसह विधानसभेवरती धडकणार, लोकनायक प्रकाश पवार यांचा शासनाला अल्टिमेटम, तातडीने मदत करण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील नुकसान भरपाई सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता परभणी जिल्ह्यातील दोन लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार. पीक पाहणीला महिनाभराची मुदतवाढ, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी पीक पाहणीची मुदत ही तीस सप्टेंबरपर्यंत होती, मात्र आता तिला महिनाभराची मुदतवाढ देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई पीक पाहणी केली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई पीक पाहणी करावी असे देखील आता कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे. रब्बी पिकांच्या हमीभावामध्ये वाढ, गव्हासह सहा पिकांच्या एम एस पीमध्ये वाढ करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला, शेतकऱ्यांना दिलासा. ओला दुष्काळाचे वास्तव्य नाकारू नका, कर्जमाफी करा, हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याची उद्धव ठाकरे यांची सरकारकडे मागणी. लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी ना आवडते, पती वडिलांच्या उत्पन्नामुळे लाखो महिला ठरणार अपात्र, सर्वांना ई के वाय सी करणे अनिवार्य. केळीची झाली दैना, शेतकऱ्यांना भावच मिळेना, केळी उत्पादक शेतकरी संकटामध्ये, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर उत्पादन खर्च देखील निघत नाही. अतिवृष्टीग्रस्त एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, दादाजी भुसे यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. हिंगोली जिल्ह्यामध्ये नुकसानीची केली पाहणी, लवकरच मिळणार दिलासा. ओला दुष्काळ जाहीर करा, पूर्णा तहसील कार्यालयावरती शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा. परभणी जिल्ह्यातील पूर्णा येथील शेतकऱ्यांचा मोर्चा पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या, आमदार रोहित पवार. बीड तालुक्यातील अतिवृष्टीने नुकसान झालेल्या गावांची केली पाहणी. विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागातही पावसाचा अंदाज. शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली तर सरकार कागदी घोडे नाचवण्यामध्ये दंग. उद्धव ठाकरे यांची सरकारवरती बोचरी टीका. तातडीने शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांसह शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, उद्धव ठाकरे यांनी केली मागणी. मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा आपण परभणी पाहायला मिळत आहे, त्यानंतर आता दुसरा जिल्हा या ठिकाणी नांदेड पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांचे जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाई देखील आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. सध्या जर विचार केला तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्यामध्ये येत आहे. पूरग्रस्तांना स्वस्त धान्य दुकानामधून दहा किलो गहू व तांदूळ वाटप होणार, पालकमंत्र्यांची माहिती. नरहरी झिरवाळ यांनी घेतला अतिवृष्टीने नुकसानीचा आढावा. हिंगोली जिल्ह्याची अपडेट आहे. हिंगोली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच रक्कम देखील जमा होणार आहे. मदतीची रक्कम आता तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची ग्वाही पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिली. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना देखील मदतीची गरज आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ज्या शेतकऱ्यांची जमीन ही खरडून गेली आहे तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये ते सत्तेचाळीस हजार रुपये इतकी मदत देण्यात येणार आहे. राज्यामध्ये यंदाचा गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून मंत्रालय मंत्री समितीच्या बैठकीमध्ये निर्णय. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दहा तर पूरग्रस्तांसाठी पाच रुपये कपातीचा निर्णय. ऊसासाठी प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफ आर पी तर बेसिक उतार्यासाठी दहा पॉईंट पंचवीस टक्के दर. उच्चांकी दरानंतर देखील सोने चांदीची आयात दुप्पट. उच्चांकी दर असूनही ऑगस्ट महिन्याच्या तुलनेमध्ये सप्टेंबरमध्ये सोने आणि चांदीची आयात या ठिकाणी दुप्पट झाली असून या महिन्यामध्ये देखील आयात चांगली होण्याची शक्यता. राज्यामध्ये पाऊस डिसेंबरपर्यंत राहण्याची शक्यता. हवामान खात्याने डिसेंबरपर्यंत वर्तवला पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता राज्यामध्ये डिसेंबरपर्यंत पाऊस या ठिकाणी राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मोठी बातमी सातारा आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पहिल्या टप्प्याकरिता आता रक्कम वितरित करण्याचे काम सुरू झाले असून दुसरा टप्पा देखील आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यातील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जात आहे. तर सप्टेंबर महिन्यातील जी काही नुकसान भरपाई आहे ते देखील आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सध्या जर पाहायला गेलं तर जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. यामध्ये आता सांगली आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून सात कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता सातारा आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे सातारा आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दिलासा. दसऱ्यालाच दिवाळी, शेतकरी, कर्मचारी, कर्जदार यांच्यासह सर्वसामान्यांना दिलासा देणारे काही निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आले असल्यामुळे दसऱ्याच्या मुहूर्तावरतीच आता नागरिकांना दिवाळी भेट या ठिकाणी मिळाली असून सध्या केंद्र सरकारच्या माध्यमातून आता सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अतिवृष्टी नुकसान पाहणी दौरे की शेतकऱ्यांची थट्टा, नुकसानीच्या मदतीस विलंब होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष पाहायला मिळत आहे. सप्टेंबरमध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई देण्याची मागणी. नाफेडने बिघडले कांदा बाजारभावाचे गणित, बाजारभाव वाढण्याची शक्यता कमी, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता, शेतकऱ्यांना कांद्याच्या दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे. दिवाळीआधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होणार, मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा. दुष्काळाच्या सवलती देखील लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील या ठिकाणी नुकसानीची नुकसान भरपाई वाटप करण्याचे काम सुरू असून आता सप्टेंबर महिन्यातील देखील नुकसान भरपाई लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. दिवाळी आधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती. जास्तीत जास्त मदतीसाठी सरकार प्रयत्नशील, शेतकऱ्यांना मदत देणार, दादांचं आश्वासन पाहायला मिळत आहे. अजित पवार यांनी देखील आता शेतकऱ्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील आता मदतीची अत्यंत गरज आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, शासनाच्या एक हजार शंभर सेवा मिळणार ऑनलाईन आणि व्हॉट्सॲपवरती. नागरिकांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अकराशे सेवांना आता ऑनलाईन आणि व्हॉट्सॲपवरती उपलब्ध करून देण्यामध्ये येत आहे. या सेवांपैकी नव्वद टक्के काही सेवा आता पुढील दोन महिन्यांमध्ये डिजिटल करण्यामध्ये येणार असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली असल्यामुळे आता या सेवांमुळे नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर.
पीक नुकसानावर शिक्कामोर्तब, सातशे त्र्याण्णव गावांची हंगामी पैसेवारी सत्तेचाळीस. सध्या जर पाहायला गेलं तर आता वाशिम जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळत आहे. पीक नुकसानीवर शिक्कामोर्तब पाहायला मिळत आहे. सातशे त्र्याण्णव गावांची हंगामी पैसेवारी सत्तेचाळीस असून आता या ठिकाणी सुधारित पैसेवारीकडे सर्वांचे लक्ष राहणार आहे. तीन हजारांवर पूरग्रस्तांना आर्थिक मदतीचे वाटप सुरू. एकही लाभार्थी मदतीपासून वंचित राहणार नसल्याची या ठिकाणी दक्षता घेण्याचे निर्देश देण्यामध्ये आले आहेत. धाराशिव जिल्ह्याची अपडेट आहे. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे अशा या ठिकाणी पूरग्रस्तांच्या खात्यावरती दहा हजार रुपयांची मदत करण्याची घोषणा सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यामध्ये आली असल्यामुळे आता पूरग्रस्तांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. दुग्ध व्यवसायावरती अतिवृष्टीने पाणी, चारा प्रश्न गंभीर, पशुधन विभागाने नोंदवली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांसह आता या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान केले असल्याचे पाहायला मिळत आहे. चाराचा प्रश्न गंभीर असून या ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान. खरीपातील प्रलंबित पीक विमा मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा. आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीमध्ये कृषी विभागाच्या बैठकीमध्ये देण्यामध्ये आले निर्देश. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जो या ठिकाणी थकीत पीक विमा होता म्हणजेच की खरीपातील प्रलंबित असलेला पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याचा मार्ग हा मोकळा झाला असून आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अखेरकार आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करू. सध्या जर विचार केला तर आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार. पीक नुकसान भरपाई देऊन हमीभाव दुप्पट करा, शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून आता पीक नुकसान भरपाई देऊन हमीभाव दुप्पट करण्यामध्ये यावा अशी मागणी करण्यामध्ये येत आहे, कारण की शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यामध्ये एक हजार आठशे महसूल कर्मचाऱ्यांनी पूरग्रस्तांना दिले एक दिवसाचे वेतन. नाशिक जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी आता जिल्ह्यातील एक हजार आठशे महसूल कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचे वेतन दिले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळणार. आता लवकरच घोषणा होऊन दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता पहिल्या टप्प्याकरिता जून, जुलै, ऑगस्ट महिन्यातील नुकसान भरपाई वितरित करण्याचे काम सुरू असून सप्टेंबर महिन्यातील देखील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दिवाळीपूर्वी जमा होणार आहे. सध्या जर विचार केला तर आता सरकारच्या माध्यमातून दुष्काळाच्या सर्व सवलती देखील लागू करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. शेतकरी भाजपामध्ये आल्यानंतरच कर्जमुक्ती करणार का? ठाकरेंचा सरकारला संतप्त सवाल. टनामागे पंधरा रुपये घेण्यावरून देखील संताप व्यक्त केला आहे. सध्या जर पाहायला गेला तर आता शेतकऱ्यांचे कर्जमाफी कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कर्जमाफी करण्याची देखील शेतकऱ्यांमधून वारंवार मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा.
पन्नास हजार रुपयांची अग्रिम मदत द्या, जनमंचने केली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांची अग्रिम मदत करण्यामध्ये यावी अशी मागणी जनमंचने केली असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना मदतीची अत्यंत गरज आहे, शेतकऱ्यांचे मदतीकडे लक्ष. दिलासा, एसटीची प्रवासित भाडेवाढ रद्द. अतिवृष्टीचे संकट आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती नाराजीनंतर सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. एसटीची आता जी या ठिकाणी प्रस्तावित झालेली वाढ होती ती भाववाढ आता रद्द करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा. तर शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा असेल, तालुका असेल, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आल्यानंतर या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.